Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कॅनॉलच्या विकास कामात भ्रष्टाचाराचा महापूर, करोडोचा महसूल बुडवून लाखोंची कमाई. उमरखेड तालुक्यात सोईट, गांजेगाव, सावळेश्वर, शिंदगी, मानकेश्वर, ब्राह्मणगाव इतर गावांमध्ये कॅनॉलचे काम चालू असून या विकास कामामध्ये कंत्राटदार, उपकंत्राटदार यांच्याकडून अनेक अनियमितता स्पष्टपणे आढळून येत असताना आर्थिक व्यवहारापोटी संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे. सविस्तर वृत्त असे की उमरखेड तालुक्यामध्ये सध्या कॅनॉलचे काम मोठ्या प्रमाणात चालू असून त्यामध्ये बिना परवाना गौण खनिज, बिना रॉयल्टी किंवा थोडीशी रॉयल्टी भरून भरपूर उत्खनन करणे, निकृष्ट दर्जाचे सिमेंट व इतर मटेरियल, निकृष्ट दर्जाचे बांधकाम असे अनेक गैरप्रकार चालू असून यामध्ये शासनाचा महसूल सुद्धा बुडल्या जात असून कंत्राटदार, उपकंत्राटदार दर दिवशी लाखो रुपये कमाई करीत आहे. शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. त्याचबरोबर विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वाहतुकीसाठी वेदर लावलेल्या वाहनांचे सुद्धा कंत्राटदार, उपकंत्राटदाराकरवी पैसे दिल्या गेलेले नाही. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत आहे. याबाबत वरिष्ठ स्तरावरून चौकशीची मागणी यातील तक्रारदार अमोल कोमावार व्हिसल ब्लोअर यांनी केलेली आहे. जर तात्काळ चौकशीचे आदेश दिले नाही तर थेट जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्या समक्ष आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल गौरवाड, उमरखेड.